काय घाण आवाज आहे. Raja आहे Raja. अकलमंद सॉरी.
हा मग
तुमच्यासाठी खबरच तशी गोड गुबगुबीत गुटगुटीत आहे.
हे असं? <laughs>
ती आली तुम्हाला भेटायला.
अरे लवकर बोलाव, अरे लवकर बोलाव.
शेंगुळे.
बोला बाई.
आणि त्यांनी तुमच्यासाठी खास नजराणा पाठवलेला आहे.
खास नजराना कुठे आहे?
हा काय शेंगुळे खोला की ओ.
हा,
घ्या नजराना खोलू.
अरे नजराना. वा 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 वा, काय सुंदर फळ आहे.
आता बाई,
पण काय हो शेंगुळे, हे फळ चिंबून खायचं की कापून खायचं?
महाराज,
आता बाई,
फळ
मग आपल्या राज्यात सर्वात हुशार प्राणी कोण आहे?
एकच Pradhanji आपले Pradhanji.
हा, मग तेच मला याची योग्य ती माहिती सांगतील.
मुजरा महाराज.
अहो Pradhanji, मला सांगा, या फळाला देठ कुठं आहे
हा,
अगं बाई,
आणि हे चिंबून खायचं की कापून खायचं?
अरे हं.
अहो मुळात म्हणजे ते फळच नाहीये महाराज.
फळ नाहीये, मग मोती असावा.
नाही. <laughs>
हा, आम्ही आतापर्यंत एवढाच मोती बघितला, परंतु हा किती मोठा, किती चमचमीत.
काय फालतू प्रश्न घेऊन बसले महाराज तुम्ही.
हा
याच्यापेक्षा महत्वाचा प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे आलो होतो आणि तुम्ही या फालतू गोष्टी मला सांगताय. आपल्या राज्यातला शेतकरी त्याच्या घरी खायला अन्नधान्य नाहीये, बेरोजगार झालेला आहे.
हा, अरे बापरे.
आणि महाराज एवढंच नाही, कर्जबाजारी सुद्धा झालेला आहे.
हा हा हा,
आता त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे महाराज, आत्महत्या करण्याची वेळ.
बापरे. हे फळ त्यांना द्या, हा मोती त्यांना द्या.
घ्या आता हाणून.
ऐंग मोती त्यांना द्या आणि काय करा देऊन.
हो, आणि त्यांना पेरायला सांगा.
आता बाई.
अहो महाराज, ते अंड आहे, अंड.
अंड? अहो मग हे गध्याचं आहे की घोड्याचं आहे?
पृथ्वीवरचा शेतकरी हा आत्महत्या करायला निघालेला आहे महाराज. आणि हे अंड जे हातात पकडलं होतं तुम्ही ते कोंबडीपासून मिळालेलं आहे.
काय करायचं?
आणि शेतकरीच जर नसतील तर कोंबड्या नसतील, आणि कोंबड्याच नसतील तर अंडी नसतील, आणि अंडी नसतील तर हातात काय पकडसाल तुम्ही? आमचं धोतर. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी पृथ्वीवरची, ते तुम्ही बघा.
हां, दाखवा
शेतकऱ्याची परिस्थिती काय असते ते तुम्ही बघा आणि नंतर तुम्ही निर्णय घ्या की काय करायचं ते.
दाखवा.
ते बघा सरळ.
हां.
तुमच्या सगळ्यांना मी शक्ती देतो बघण्याची.
वेड्यांचा हा दरबार रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.